मैत्रिणींनो, सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आपण वेगवेगळ्या आंब्याच्या रेसिपी बघतोय. तर आज आपण बनवलेली आहे मॅंगो लस्सी. तर मँगो लस्सीची एक जुनी आठवण मला सांगायची आहे, पण व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल माझ्यासोबत काय गोष्ट घडली होती आणि का माझ्या आठवणीत राहिलेली आहे मॅंगो लस्सी. तर ही जी लस्सी आहे ही अप्रतिम अशी झालेली होती. झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आहे. फक्त 3 साहित्यांमध्ये आपण बनवतोय. हा जो आंबा आहे मी साधारण एक तासभरासाठी पाण्यात भिजत ठेवलेला होता, कारण ह्याच्यामध्ये खूप जास्त उष्णता असते, त्यामुळे थोडंसं उष्णता कमी करण्यासाठी आपण आंबा हा पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर हे 3 साहित्य वापरून आपण बनवतोय मॅंगो लस्सी. तर सुरुवातीला हा आंबा आहे असा कट करून घेतलेला आहे. आता याचे मी छोटे छोटे क्यूबमध्ये कट करणार आहे मी या पीसला. तर एक पीस मी डेकोरेशनसाठी ठेवणार आहे आणि एक पीस हा या पद्धतीने कट करणार आहे. तुम्ही जर का हँड ब्लेंडरनी जर का करणार असाल लस्सी तर उत्तम, मिक्सरमध्ये केली तर लस्सी पातळ होते, त्यामुळे हँड ब्लेंडर वापरलं तर जास्त उत्तम राहील. नसेल तर विस्करचा वापर करू शकता किंवा मग सगळ्यात बेस्ट रवी, त्याच्याने सुद्धा उत्तम अशी लस्सी बनवता येते. तर इथं बघू शकता कसं छान पद्धतीने असं कट झालेलं आहे. तर एक मी जे बनवलेलं आहे एक क्यूब, तर तो मी डेकोरेशनसाठी वापरला आणि हा जो होता फर्स्ट कट केलेला त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खरं तर हे मिक्सरमध्येच आपल्याला टाकायचे होते, मी मिक्सरमध्ये बनवलेलं आहे त्यामुळे थोडं पातळ होण्याची शक्यता असते. मिक्सरमध्ये फिरवलं की लस्सी पातळ होते. तर असे 3 प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. आता इथं ज्युसर घेतलेलं आहे, ज्युसरचं भांडं, त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये आपण जे क्यूब करून घेतलेले जे मोठे मोठे क्यूब आहेत ते टाकायचे आहेत आणि छोटे क्यूब आहेत ना ते नंतर आपण टाकले तरीसुद्धा चालतात डेकोरेशनसाठी म्हणून. तर त्यातले मी थोडेसे याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि एक जो होता मोठा तो तसाच ठेवलेला आहे. आता बघू शकता छानपैकी फिरवून घेतलेला आहे. याच्यामध्ये दूध किंवा पाणी मी काहीही टाकलेलं नाही, थोडीशी साखर टाकलेली आहे कारण दही थोडं आंबट असतं त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपली इथं लस्सी तयार झालेली आहे. आता डेकोरेशनसाठी मी थोडेसे क्यूब जे ठेवलेले आहेत ते मी याच्यावरती वापरणार आहे, टाकणार आहे. आणि जो मोठा जो क्यूब होता तो तसाच ठेवलेला आहे, म्हणजे मोठा जो पीस होता त्याचे मी क्यूब केलेले आहेत, तो डेकोरेशनसाठी मी वापरलेला आहे. डेकोरेशन वगैरे असं काही नसतं, ते शेवटी खायचंच असतं आपल्याला, फक्त ते तुम्हाला दिसावं छान म्हणून मी बनवलेलं आहे, दुसरं काही नाही याच्या मागचं.
खरं कारण हेच आहे की ते आपल्याला खाऊनच टाकायचं असतं. तर अशा पद्धतीने आपली फायनली अशी लस्सी तयार झालेली आहे. चवीला उत्तम अशी होती. या उन्हाळ्यामध्ये जोपर्यंत आंब्यांचा सीझन आहे तोपर्यंत एकदा तरी तुम्ही ही जरूर बनवून खाऊन त्याचा आस्वाद घ्यावा असं मी म्हणेन. खूप छान अशी झालेली होती. बघू शकता फायनली आपलं हे असं डेकोरेशन. तर माझी जुनी आठवण म्हणजे 10 वर्षापूर्वी जेव्हा मी लस्सी घेतलेली होती बाहेरून, तर ती लस्सी इतकी डेंजरस लागलेली होती की ती आम्ही फेकून दिली होती. तिला अजिबात चव अशी नव्हती. केमिकलने भरपूर त्याच्यामध्ये टाकलेलं होतं आणि त्या डेअरीमध्ये आम्हाला सांगितलं की खूप छान आहे म्हणून आम्ही खरं तर 2 ग्लास घेतली होती. पण खरं सांगते त्याच्यामधला एक ग्लाससुद्धा आमचा संपलेला नव्हता. आम्ही जसं तसे ते फेकून दिलेलं होतं. त्याच्यानंतर मी लस्सी कधीच खाल्लेली नाही आहे मॅंगो लस्सी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.